श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, श्लोक 23 ते 47, ओव्या 372 ते 497. एकदा मनुष्याची कुंडलिनी शक्ती जागृत झाली की त्याच्या ठिकाणी ध्वनी, कळा, ज्योती सर्व नाहीशी होतात. मन, पवन, कल्पना, ध्यान सर्व संपते. ही स्थिती म्हणजे महाभूताची प्रत्यक्ष आठवणीच होय. अशा रीतीने शक्तीचे तेज गेले म्हणजे देह अदृश्य होतो, शिवस्वरूप एकरूप होतो आणि शक्तीचे रूप मात्र कायम असते. ही शक्ती जालंधर बंध टाकून कंठस्थानातून ओंकाराच्या पाठीवर पाय देऊन अर्धमात्रेच्या पलीकडे महाकाशात ब्रह्मरंध्री स्थिर होऊन सोहंभावाचे बाहू पसरून परमात्म्यालाच मिठी मारते, म्हणजे जीवाशिवात ऐक्य होते. तं विद्याद् दुःखसंयोगवियोगं योगसंज्ञितं सः निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्णचेतसा. जया सुखाचिया गोडी मन अतिची तैसी सोडी संसाराचिया तोडी गुंतले जे. प्रशान्तमनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतं कल्मषम्. पाठियेतुलेनि एके वेळी तया स्थैर्याचेनि मेळे आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखोनी आगा घडेल तेथ अद्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. तरी मी तव सकळ देही असे येथ विचारू नाही आणि तैसेची माझ्या ठायी सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेणे तुले होवावे गा. सर्वभूतस्थानं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. जेणे ऐक्याचिये दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतु एकुका स्वरूपे. तरी बहुते आहाती परी तैसी सोनी बहुवे न होती. तैसी ऐक्याचळाशी स्थिती केली जेणे नातरी वृक्षाची पाने जेतुली तेतुकी रोपे नाही लाविली. ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मातिवर्तते. आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा जाहली होती अवघी मग तोची पुढती निरवधी नवी लाहे तेथ सदैव. आणि पायाळावरी दिव्याजन होय डोळा मग देखे जैसी अवलिला पाताळा घने.
योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना अश्रद्धा वा भजते यो मां स मे युक्ततमो मतः. अगा योगी जो म्हणिजे तो देवाचा देव जाही जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तू. तेथ भजता भजन भजावे ते हे भक्ती साधन जे आघवे तो मीची जाहलो अनुभवे अखंडित. आत्मज्ञान हे योगाभ्यासाने प्राप्त होत असते. आकाशात जे वेगळे आभाळ दिसते ते वाऱ्याने जसे विरून जाते तेव्हा ते विश्व केवळ आकाशाने भरलेले जसे दिसते, त्याप्रमाणे अभ्यास योगाने चित्त आत्मचैतन्यात लयाला जात असते. जो मला सर्वत्र पाहतो आणि माझ्या ठिकाणी सर्व पाहतो त्याच्याकरिता मी नष्ट होत नाही, त्याला मी अदृश्य होत नाही, तोही मला अदृश्य होत नाही. दिवा आणि प्रकाश यांच्यात जशी एक प्रकारची अभेदता आहे त्याप्रमाणे तो माझे ठिकाणी अभेदाने आहे. जो मनाला व्यापक बनवून विश्वातील दुःखे जाणून घेतो तो विश्वाशी एकरूप झालेला असतो. पण त्यावर अर्जुन म्हणतो की मधुसूदना, मन मात्र चंचल आहे. ते शरीर आणि इंद्रिय यांना क्षुब्ध करणारे असून बलवान आणि वश न होणारे दृढ आहे. त्याचा निग्रह करणे म्हणजे वाऱ्याला थांबविण्यासारखे फार कठीण आहे. मग मन शांत झाल्यावर साम्ययोग कसा प्राप्त होईल? त्यावर श्रीकृष्ण म्हणतो की मन हे निग्रह करण्यास कठीण आणि चंचल आहे यात शंका नाही, परंतु अभ्यासाने आणि वैराग्याने त्याचा निग्रह करता येतो. आणि अशाचा नाश या लोकी आणि परलोकी होत नाही. कोणीही शुभ करणारा दुर्गतीला प्राप्त होत नसतो. योगभ्रष्ट पुरुष पुण्यवंताच्या लोकास अर्थात स्वर्गादी उत्तम लोकास प्राप्त होऊन पुष्कळ वर्षे वास करून शुद्ध आचरण करणारे असणाऱ्या श्रीमान लोकांच्या घरीच जन्माला येतो. मग त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची पहाट होते. सूर्योदय होण्यापूर्वी सूर्याचा पुढे प्रकाश जसा प्रगट होतो त्याप्रमाणे योग्य अवस्थेची वाट न पाहता आणि प्रौढ अवस्था प्राप्त न होता त्याला बालपणीच सर्व ज्ञान प्राप्त झालेले असते. त्याचा जन्मसिद्ध प्रज्ञाच त्याला लाभलेली असते. तो स्वतःच ब्रह्म होऊन जातो. सत्याच्या मार्गावरून अखंड वाटचाल करणारा आणि सर्वांवर निस्वार्थपणे प्रेमाचा वर्षाव करणारा हा योगी तपस्वी पुरुषाहून श्रेष्ठ आहे. कारण तो सर्व विश्वावर निस्वार्थ प्रेम करतो. तोच माझा आत्मा असतो, मी त्याचा देह असतो. शुद्ध प्रेमामुळे आम्ही दोघेही एकरूप होऊन गेलेलो असतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. येथे ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा.